हम्म हम्म खाल्लेलं टाकला ह्याच्यात आहे ना? हा हो, करा भरती.
आता भरतीचं करावं लागेल ना.
हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये मी आणि माझे पप्पा निघालोत नात्र्याला आमच्या शेताकडे फेरफटका मारायला. चला तुम्हाला दाखवतो आमचं शेत.
मग छकपक आवरून थांबलो होतो मी पप्पाची वाट बघत. पप्पा यायला थोडा टाइम होता, आम्हाला गॅरेजला पण जायचं होतं अयाज भाईच्या. मग गॅरेजला आलो तर आमच्या गिअरचं पॅन्डल खराब झालेलं होतं. तर अयाज भाई संग बोललो आणि काम करून घ्यावं म्हणलं. अयाज भाईचं गॅरेज परळीत एक नंबर. मग अयाज भाईच्या गॅरेजवर आलो तर इमू नव्हता. मग इमूला शोधून आणायचा टास्क होता आपल्याकडे. मग इमूला शोधून आणलं.
कॅमेरा बहुत भारी दिख रहा मोबाईल. हा.
इमू कुठं गुमनाम झालेला होता की मग इमूला धरून आणलं आणि गाडीचं काम करायला लावलं. आपली गाडी double S C D hundred Sholay पिक्चरच्या जमान्यात. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले तर ऊन लागू लागले किर, म्हणून मग सावलीला बसलो पप्पा सोबत. अर्ध्या तासात मग आमचं काम आटपलं. काम आटपल्यानंतर सगळं सामान घेतलं गाडीवर आणि पप्पा सोबत निघालो बुम बुम करत नात्र्याला. पप्पा सोबत ब्लॉग बनवताना भीत भीतच बनवावं लागते. कुठं आमचे पप्पा शांत असतात, पण कधी कधी राग बिग आला तर द्यायची मोबाईल फेकून, म्हणून भीती वाटते, पण बनवायचं म्हणल्यावर काय असते. मग घेतले पप्पाकडून पेट्रोलला पैसे. आपल्याकडे किती असले तरी पप्पाकडून घेण्याची मजाच वेगळी. मग टाकलं गाडीत पेट्रोल. सोळा जायचं सोळा यायचं म्हणजे बत्तीस किलोमीटरचा प्रवास, त्यामुळे एक लिटर पेट्रोल मध्ये बम भागते आपलं. सोनपेठकडून नात्र्याला जायचं जे रस्ता आहे त्या रस्त्याला जास्त गर्दीच नसते, त्यामुळे मस्तपैकी असा निवांत प्रवास होतोय, सायलेंट जाते माणूस, एकदम भारी एन्जॉय करत. मग फायनली दादाच्या आखाड्यावर आलो तर दादाच्या आखाड्यावर मग आम्ही घेतल्या पेंड्या आमच्या गाईसाठी, राधासाठी. तिथून आखाड्यावर निघालात. आपल्या छोट्याशा अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर मग आपण आमच्या आखाड्यावर आलो. आमच्या कुठं दादाचा आखाडा आहे हा, आमचा थोडा पलीकडे. आमची राधा इथंच बांधलेली असती.
ह्यात घास कुठ काय ना? हम्म.
दोन्हीत बी.
आणि ह्यात तुमचे हे आहे ना?
तिला पाणी पाहिजे तुम्ही आणि मग टाकतो.
हो हो.
हा, मग काय करू आपण, अं, तिकडून हरभरा आणलं ना, त्याच्यानंतर कडबा टाकू.
हम्म जमतंय.
हम्म.
इथून आमची अख्ख्या पुजाऱ्यांची तीनशे पासष्ट एकर जमीन आहे सोनपेठ पर्यंत. ही आमच्या दादाची हिर, एक नंबर हिर आहे आमच्या दादाची. उन्हाळ्यात पण आमच्या दादाच्या हिरीचं पाणी आटत नाही. अख्ख्या पुजाऱ्यांना प्यायला ह्या हिरीचं पाणी असते. आमच्या दादाचा आखाडा लय नंबर एक आहे, एकदम भारी.
होय.
ही आमची राधा.
उभे.
मी जास्त कंटिन्युअसली शेताकडे नसतो, कधी कधी जातो, म्हणून जनावरांना पण माझी ओळख नाहीये. तिला अंजारलं गोंजारलं, पण ओळख नसल्यामुळं मॅडमनं आव ताव बघितला आणि दिला दणका.
हम्म.
राधाकडून जोराची ढुसणी खाऊन मी बाजूला थांबलो. पप्पानं मग तिला पाणी पाजलं. आमच्या मानं आमच्या राधाला एवढं मोठं दिलं होतं खायला सोबत. मग पप्पानं तिला निवांत खाऊ घातलं. माझ्या माझा आणि पप्पाचा लय जीव आमच्या राधावर. मग तिथून मग तिला खाऊ घालून आम्ही निघालात खाल्लाकड, आमच्या शेताकड, जिकडं जायचं होतं आपल्याला लिंबा दादाला भेटायला, प्रदीप मालकाला भेटायला आणि टाळ आणायला. कुणाला हिवाळा आवडतो, कुणाला पावसाळा आवडतो, पण आपल्याला उन्हाळा आवडतो, कारण उन्हाळ्यातली शेताकडची शांतता ही लय भारी असते. फायनली मग मित्रांनो आपल्या शेतात आलात तर आमचे दादा तिथं निवांत झोपलेले होते. मग पप्पा गेले त्यांच्या शेजारी बसायला, आपण लावली गाडी.
खाणं भाकर खाण्याची
मग आमचे पप्पा बसले तिथं जेवायला. शेतात असंच जेवायला असते नंबर एक. आमच्या दादानं आमच्यासाठी एक कॅन भरून झाडचं पाणी आणलं होतं.
काय असायला दादा, तुम्ही टीव्हीवर येतात बघा आता.
टीव्हीवर?
हं.
अहो आम ते आम्ही भिंतीवरली घेतली ना, त्याला हे कनेक्ट होत आहे. हा, मोबाईल मोबाईल वरनं सगळं पाहता येतंय. बर. हो.
दादासोबत बोलून झालं की मी निघालो शेताची सैर करायला.
ही पण आहे आमची ज्वारी, एक नंबर अशी, सध्या लहानच आहे. ही आहे आमची ज्वारी, कणसावर आली आता.
मग तिथून पुढं मी आलो आमच्या हरभऱ्याच्या वावरात.
ही आहे आपला हरभरा, टाळ बोलते टाळ, काही जण ढाळ बी म्हणते त्याला, ढाळा टहाळ हरभरा. मस्त आहे का हो?
ह्या कडीपासून ते त्या पार तिकडल्या कडीपर्यंत आपलं शेत आहे बघा, कारण वावर हाय तर पावर हाय. मग घेतला बराच ढाळा उपटून सोबत आणलेल्या पोत्यात भरला आणि भरून मग दादा आणि पप्पा बसले तिथं निघालो. शेतातली शांतता एवढी भारी वाटू लागली की असं वाटू लागलं तिथंच राहावं. पण नंतर ड्युटीचा विचार आला, ड्युटी कोण करणार?
आमचे मालक, आमचे मालक इथे प्रदीप भाऊ. हो का पप्पा, इथं प्रदीप मालक आहे, इथं दादा आहेत. टेन्शन घ्यायचं नसते.
खाल्लेलं टाकला ह्याच्यात आहे ना? हा हो, करा भरती.
आता भरतीचं करावं लागेल.
दादा संग आणि प्रदीप भाऊ संग थोड्याशा गप्पा मारून मग आला आखाड्यावर. आखाड्यावर येऊन टमाटे आणि वांगे आणि जे जे भाजीपाला आहे ते घ्याव म्हणून बघू लागलात. शोधला आणि भाजीपाला भेटला. मग पप्पा घेऊ लागले कढीपत्ता. पप्पांना कढीपत्ता घेईपर्यंत मग मी वांग्याच्या शोधात होतो. मग आम्हाला लपून बसलेले थोडे थोडे वांगे दिसले, कवळे कवळे. मग घेतले वांगे. वांगे घेऊन मग निघालो टमाट्याकडं. मग टमाटे, वांगे आणि कढीपत्ता घेतला, सोबत हरभरा पण घेतला आणि निघायची तयारी करू लागला. गाडीवर सगळं टाकलं आणि मग निघाला.
चल.
बघितलं की मला आंघोळच करा वाटते.
करा की मग पप्पा बिंदास करा.
नाही रे.
मग पाच मिनिटं आम्ही आमच्या वान नदीवर थांबलात आणि त्या नजाऱ्याचा आस्वाद घेऊ लागला. मग निघालात परळीला. तर अशा प्रकारे आजचा हा आमचा शेताकडचा दिवस होता. ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.